नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे 2-3 दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेच नाहीत, यासाठी क्षमा असावी. पण आज थोडी तब्येत ठीक वाटत आहे, त्यामुळे मी तुम्हाला माझा परिचय देणार आहे. खरं तर मी सुरुवातीलाच माझा परिचय द्यायला पाहिजे होता, परंतु मला आजच माहीत झाले की आपल्याला यूट्यूबवरती आपला परिचय द्यायचा असतो, त्यामुळे आपण यूट्यूब फॅमिलीसोबत लवकरात लवकरच जुळलं जातो. चला तर मग आज हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मी दीपाली शेलोटे, माझे चॅनलसुद्धा दीपाली शेलोटे याच नावाने आहे. मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहते. माझे शिक्षण 12वी पास झाल्यानंतर ITIमध्ये ड्रेसमेकिंगचा कोर्स मी पूर्ण केलेला आहे. ITI course हा मी लग्नानंतर वयाच्या 40व्या वर्षी पूर्ण केलेला आहे, तेही रेग्युलर कॉलेज जॉईन करून ऑनलाईन परीक्षा देऊन डिप्लोमा मिळवलेला आहे. शिक्षणाची जर आवड असेल तर शिक्षणाला वयाची अट नसते. माझे व्हिडिओ हे जास्तीत जास्त महिला वर्ग पाहत असतो, तर सर्व महिलांना माझी विनंती आहे की आपल्या बायकांमध्ये खूप काही कलागुण असतात. आपल्यामध्ये असणाऱ्या कलागुणांचा आदर करून पुढे यायला पाहिजे आणि इतरांनाही पुढे जाण्यास मदत केली पाहिजे. गेले 6 महिन्यापासून यूट्यूबवरती मी व्हिडिओ अपलोड करत आहे. 6 महिन्यामध्ये माझे 224 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. माझ्या चॅनलवरती मी शिलाईकाम, भरतकाम, रांगोळी इत्यादी व्हिडिओ अपलोड करत असते. या व्यतिरिक्त वेगळे कंटेनही दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मला गीत गाण्याची आवड आहे. काही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी माझ्या आवाजामध्ये गीत प्रस्तुत केले आहे. मला सुरुवातीला व्हिडिओ एडिटिंग करणे जमत नव्हते, पण आता मी थोडेफार एडिटिंग करायला शिकले आहे. सुरुवातीच्या व्हिडिओपेक्षा आत्ताच्या व्हिडिओमध्ये भरपूर फरक आहे. माझ्या काही सबस्क्रायबर ताई आहेत ज्या माझे व्हिडिओ सुरुवातीपासून पाहत आहेत, त्यांना नक्कीच फरक जाणवत असेल. प्रतिभाताई, मयुरीताई आणि श्रुतीताई, तुम्ही सुरुवातीपासून माझे व्हिडिओ पाहत आहात, त्यासाठी मनस्वी खूप खूप धन्यवाद. मी माझ्या व्हिडिओमध्ये काय सुधारणा केली पाहिजे आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे आहेत हे तुम्ही प्रतिक्रियेद्वारे मला कळवू शकता. मी नक्कीच तुमच्या प्रतिक्रियेनुसार व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हा सर्वांचे सहकार्य सतत मला असेच मिळत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा विषय मी इथेच थांबवते. परत भेटूया नवीन विषयासोबत. व्हिडिओ इथपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप खूप धन्यवाद तुमचे.